माझं लय काय नाही, पण मला यातनं एवढं कळलं की आपलं लय नाही थोडं तरी चालतंय घरात, बरोबर आहे का नाही? नाहीतर मला अगोदर असं वाटायचं आपल्याला काडीमोल किंमत नाही, आपल्याला काडीमोल किंमत नाही, पण एवढी तरी आपली किंमत हाय कुठं तरी जागी, ही मला आज साध्य झाल्यासारखं वाटायला लागले. कारण का नाही, जाऊ माझी लय उड्या मारत होती ना, हे माझी दादागिरी माझी दादागिरी. अगं तुझी दादागिरी मान्य आहे, पण माझी पण आता थोडी नाही लय नाही थोडी कुठं तर चालली. तुझा आयफोन कॅन्सल झाला ना, त्यात मी लय मोठी खा समाधानी आहे. तू कशी म्हणती मला जावंच काय घेणं देणं नाही, आ तिला अर्धा घ्या नाहीतर नका घेऊ, मला काय घेणं देणं नाही, पण मला आयफोन सिक्स्टीन तर आणा, नाही चार तोळं तर आणा. का ग स्वतः किती मतलब आहे स्वार्थी, दुसऱ्याचं तुला काय घेणं देणं नाही आहे का नाही? आ मी काय म्हणली, आणायचं असलं दोघीला आयफोन आणा, नाही तर दोघीला अर्धा अर्धा तोळा आणा. पण ही स्वार्थी कशी म्हणती बघितलं का जाऊ, म्हणून देवानं असल्याच्या तोंडावर हाणलं, बराबर आहे. आणि असंच पाहिजे होतं का? हिला प्रत्येक गोष्टी ही इसाळ करून ही करून मागणार, मला म्हणती इसाळ करते ग. आ घरात आजपर्यंत फिंद्या घालत आली आणि आता तोंड एवढं एवढं करून घरात झोपली. झोप कुशाल झोप, मला काय सुद्धा टेन्शन नाही, मी कुणाचा विचार काढी म्हणून करणार नाही. बाद झालं सगळ्यांचं विचार करायचा, सगळ्यांच्या काळज्या करायच्या दिल्या सोडून. आणि नवऱ्याला तर कुठं काळजी आहे घरादाराची? हम्म बाईनं तवा रानात तिथे मारलं होतं भाऊजन त्यांच्या, असं नाही वाटलं की आपण दोन तीन, आजची तिसरी रात्र आहे, दोन तीन दिवस आपण बाहेर आहे, तिकडे बायकोचं काय होत असल, लेकरा बाळ असती काय असल नसल, बाजार हाट काय कमी जास्त असलं नाही टेन्शन हाय नाही तेवढं ना पैसे फिरण्यावारी हाटीलात खाण्यावारी उडवायचं. आणि मन परपंचाच आहे तुम्ही. आ मी एक वस्तू मागितली तर तुम्हाला पैसे कमी पडायला लागले लगी, हाय का नाही? कॅन्सल, दोघीचं बी कॅन्सल केलं का? तिला घेतलं तर मला घ्यायला लागल म्हणून मी. अहो एवढं कसं चॅप्टर आहे सा, नवरा आहे नवरा माझा चॅप्टर मेन म्हणजे. धीर तर आहे, धीर धीर तर मी पहिल्यांदाच ओळखला. बायकोला फोन आणायचं म्हणलं का नटरून गेलं, म्या म्हणलं का नाही नाही माझ्या बायकोला घ्यायचा, यांनी म्हणलं नुसतं बायको ती बोंबलायला लागली का नाही, मग दोघीला बी घ्यायचा, कॅन्सल केला आहे का नाही? का तिला एकटीला घेतला तर मी म्हणली ना मला बी पाहिजे म्हणून कॅन्सल केलं. आता घरला यायचा नाही का तुम्ही? घरची वाट दिसायची नाही तुम्हाला? किती दिवस हाटेलात खाचाल आणि किती दिवस तुम्हाला पैसे पुरणार आहे ती हाटेलात खायला?
माणूस किती म्हणजे किती म्हणायचं का नाही, इतकं माणसाच्या ह्याच्या भावना संग खेळतंय आणि इतकं हे करतंय का नाही, ते मला उगं वाटतं का नाही त्याच्याबद्दल ती शब्द सुद्धा वापरून येतं. माझा नवरा तसला, दीर तसला आणि जाऊ तसली, तीन तराची तिघं आहे ती माझ्या घरात आणि माझ्या आयुष्यात. ह्यांना काय वाटतं म्हणजे मी लय शाना नवऱ्याला आणि दिराला, आणि जावं वाटतं मी लय शानी. अरे आज चाल तुम्ही शान, तुमच्या मनाची मनमानी कराय तुम्ही शाना हायसा ना. दुसऱ्याने काय बोललं काय इसाळ करती जाऊ तर माझी लय टमा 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 टमा. ज्या दिवशी जर ती मोबाईल आणाय गेली म्हणली का बिचारीनं येळभर तिला चैन नाही की लेकरासनी, आणो आयफोन आणायचा आहे तुला मी बघाय देते, बापू तुला बघाय देते, गुडल्या तुला बघाय देते, मोना तुला देते, दिदा देते, म्हणून माझ्या मोहरा लेकरासनी ही नव्हती या. आणि मला आता काय म्हणती, दोन रोज तर तुला घडी माराय दिला असता का ग तू मला असं ते कुत्र्याला तुकडा टाकल्याने करतेच ही, सगळं तुला स्वार्थीपणा आणि मला नुसते आशा सोडतीच काय. मला मला मनापासनं खरं मेन म्हणजे आयफोन पाहिजेच नव्हता, पण हिच्यामुळं मला ती बोलायची वेळ आली. प्रत्येक वेळेस ना हिनं स्वतःला पाहिजे स्वतःला पाहिजे म्हणून ही मागून घेती, मग मी बी मागितल्याशिवाय मला मिळणार नाही. हा ह्यात समाधानी राहायला शिकलं पाहिजे, बरोबर आहे. आणि मी समाधानी होती बी आतापर्यंत, पण मला ह्यांनी स्वार्थी बनवलं, ह्यांनी बनवलं, नवऱ्यानं दिरानं जावनं. मी पण माझा स्वार्थ केला पाहिजे. मग मला बी मला बी कुठंतरी जाणवलं ना की आपण बी आपला स्वार्थ साधला पाहिजे. ही प्रत्येकजण आपापल्या स्वार्थाची भाषा करते, ती स्वार्थ बघते, ती प्रत्येक गोष्टीत स्वतःचा फायदा बघते ती. मग ह्यां ह्यांच्यामुळं मी थोडा कुठं स्वार्थ दाखवला तर ही चुकीचं वाटलं ह्यांना. भाऊजीला वाटलं ना हिनं मध्ये ही आता म्हणाय पाहिजे नाही पाहिजे होतं, तात्या तुझ्या बायकोनं ही म्हणाय नाही पाहिजे होतं, एक आयफोन घेऊन मग आपण जात होतो का, म्या म्हणाय नाही पाहिजे होतं, मला नको आहे आयफोन, तुमच्या बायकोला पाहिजे बघायला, आहे का नाही, बायकोला तुमच्या बघाय पाहिजे. पण तुम्ही असा विचार केला का कधी, एवढा भावानं आयफोन घेतला, आई होती त्यावेळेस, पर कधी म्हणलं का भाऊजी भावाला आयफोन आहे मला नाही, मग बायकोनं का बरं दिराचा इसाळ करायचा? हा घरात भांडणं लावायची ही आहे का नाही? मग जाऊ वाला पाहिजे म्हणलं मला बरोबरच पाहिजे ना. तुम्ही नाही तुमच्या भावाचा इसाळ केला बरोबर आहे, पण तुमच्या बायकोनं केला ना, आज पतोर नाही पण आज केला, मग मला बी जावाचा इसाळ पाहिजे. ती म्हणते ना अशी तशी इसाळ केला, पुनमीनं मोठा गाणा घातला, पुनमीनं अमुक केलं तमुक केलं, केलं ना तर केलंच, हा केलं तर केलंच. आणि मला बी पाहिजेच, मला बी आयफोन तर पाहिजे नाही तर अर्धा तोळा तर पाहिजे, मी बी मागणार आता. का म्या मागितलेलं ह्यांना बी टोचतंय सगळ्यासनी, ह्यांना म्या मागितलेलं बरोबर वाटत नाही, चुकीचं वाटतंय, हिनं मागाय नाही पाहिजे, हिनं काय नाही कराय पाहिजे, आहे की नाही?
तुम्ही समधी स्वार्थीपणानं बा नवरा माझा भावाला घेऊन बोटीतनं फिरतोय, बायकोला कधी रेल्वेत बसवलं नाही, कधी होडीत बसवलं नाही. हा रेल्वे कसली ठावं नाही भावाला. आव हिंडवा भावाला सहकुशीनं हिंडवा, पण मोबाईलचं खोटं नाटक सांगून जायचं नव्हतं तुम्ही. मोबाईल आणायच गेलता, पण ती आता एका मोबाईलचे पैसे तुम्ही आता उडवून येणार, बराबर आहे, उडवून येणार तुम्ही पैसे ती. मला जरा तरी काय वाटाय पाहिजे, मुलं लेकरं आहे ती घरात. आ कुशाल ही करत बसायचं ज जीवाची चैन, कुठं कुठवर तुम्ही बाहेर हिंडणार आहेसा? आ घराकडं नाही नाही नाही, मी पण तुम्हाला बघतीच की आता तुम्ही बी मोकळं कसं येताय मी बी बघणार. तुमची भाऊजाची भाषा तुम्ही आजपर्यंत बघितली असेल, पण आता तुम्ही माझी बी भाषा बघा. लय आजपर्यंत मी अभिसन केलं, आता तुम्ही मोकळ्या हातानं फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही आणलीच पाहिजे, नाही तर तुम्हाला आम्ही घरात घेत नाही. लय झालं, आत्ती झालं, आता शिंडीवर पाणी गेलं म्हणायचं तरी येळ येईल आता. इतकी परीक्षा माणसाची घ्यायची. मसरा आहे ती दुधाची घरी चार चार, जरा शरडा आहे ती, लेकरं आहे ती चार पाच, शाळेचं त्यांचा बघायचं, स्वयंपाक पाणी बघायचं, धुणं भांडी बघायचं, जित्रावाचं भले ती जित्रावाचं बघत असली, दारा काढू लागाय तर नाही जगाच्या लाजकाच तर जावं लागतंय की मला. चार मसरांच्या धारा आहे त्या, जाती टकुरी घेऊन ती दूध आपली दूध घालून आताच येऊन बसली ती, झोपली, खादीला बी खाल्लं नाही ना का खायना, मी तर काय करू. सकाळचं केलेलं शिळपाळा हाय खायला येत नाही तिला, आता सकाळी घेऊन खाल्लं आता घ्यायला काय झालं. बस बापडी चुपाशी, ती बी तसलीच आहे आणि ती नवरा आणि दीर बी तसलीच आहे, ती कुणाचा आपण पुळका करणार नाही आता. ज्याच्या मनाला येईल तसं त्याची ती वागतंय ना, मग माझं काय चुकतंय, मी बी माझ्या मनाला येईल तसं वागणार. इथं जावं मला मारलं का हाणलं का काय झालं, तुटून पडती माझ्यावर तुटून. दुधाला जात जातच माझ्या येते झिंजावरती, मला काय ढकलून देती, मला म्हणते इथं यायचंच नाही, तो करायचंच नाही. दूध काढताना सुद्धा आज माझा हात ढकलती सांचा. आणि हिनं मारलं मला आणलं घरात डांबून, म्हणजे ह्यांना कळल की का बायकोची किंमत नाही ह्यांना, नुसता भाऊ झाला म्हणजे झाला झाला ना तुम्हाला भाऊ झाला म्हणजे हिथनं मोर भाकरी माझ्या हातच्या कसा खाताय मी बी बघतीच.